स्वच्छ amravati सुंदर amravati या घोषवाक्याने दोन हजार एकवीसव्या स्वच्छ सर्वेक्षण स्पर्धेला पुन्हा सुरुवात झाली आहे. स्वच्छ अभियान अंतर्गत घरातील कचराबाबत नागरिकांनी स्वतः सुद्धा स्वच्छतेचे धडे घ्यावे तसेच कोरोनापासून सावध व्हावे या उद्देशाने स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार एकवीस अंतर्गत भव्य रांगोळी स्पर्धेचे आयोजन रविवार एकतीस जानेवारी दोन हजार एकवीस ला करण्यात आले. या रांगोळी स्पर्धेचे आयोजन बसपा गटनेता चेतन पवार तसेच amravati मनपा वतीने मोतीनगर येथील शिरभाते मंगल कार्यालय येथे घेण्यात आले.
सर्व सर्वेक्षण स्वच्छ महाराष्ट्र अभियानाअंतर्गत आज amravati महानगरपालिकेच्या वतीने या ठिकाणी या रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आणि त्याच्या मागचा उद्देश असा आहे की स्वच्छ amravati सुंदर amravati हा एक संदेश लोकांपर्यंत जावा, हा या रांगोळी स्पर्धेच्या निमित्ताने उद्देश होता आणि रांगोळीची थीमही तीच होती. कारण की आपण पाहत असाल की आताच कोरोनाच्या याच्यातून आपण थोडं थोडं बाहेर येतो आहे कोरोनाच्या या कालमधून, आणि त्या निमित्ताने या रांगोळी स्पर्धेत जास्तीत जास्त युवा मुलामुलींनी पार्टिसिपेट केलेलं आहे. म्हणून हा जो एक उपक्रम आहे अत्यंत चांगला उपक्रम आहे. या उपक्रमासाठी भरभरून साथ लोकांनी दिलेली आहे आणि याच्या मागचा जो उद्देश आहे शासनाचा म्हणा की महानगरपालिकेचा म्हणा, तो स्पष्ट आहे की स्वच्छ आपला घराभोवती स्वच्छता असावी, त्याच्यानंतर निरोगी amravati, स्वच्छ amravati, सुंदर amravati हाच उद्देश या रांगोळी स्पर्धेतून आहे आणि तो सफल झालेला आहे असं मला वाटतं.
या रांगोळी स्पर्धेत विदर्भातील एकशे सहा स्पर्धकांनी सहभाग घेतला. कोरोना काळात आपले कर्तव्य बजावून कोरोनाची लागण होऊन शहीद झालेल्या पोलीस, डॉक्टर, नर्स आदींचे सुंदर चित्र रांगोळीच्या द्वारे अनेक स्पर्धकांनी रेखाटले आहे. एका मूकबधीर युवकाने सुद्धा एकाच रांगोळीत कोरोना काळात कर्तव्य बजावणारे कोरोना योद्धांचे चित्र रेखाटले आहे.
Amravati महानगरपालिका वतीने स्वच्छ सर्वेक्षण अभियानाच्या अंतर्गत या परिसरामध्ये रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ज्या रांगोळी स्पर्धेमध्ये अनेक नागरिकांनी, अनेक महिलांनी सुद्धा या ठिकाणी, युवतींनी सुद्धा या ठिकाणी सहभाग घेतला. अतिशय सुरेख पद्धतीने या ठिकाणी रांगोळी काढण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. कोविडच्या माध्यमातून नागरिकांना सावध होण्याचा प्रयत्न सुद्धा त्यांनी सादर केलेला आहे. आपण जाणून घेऊया या परिसरामध्ये रांगोळी स्पर्धेमध्ये अनेक महिलांची मतं जाणून घेऊया. रांगोळी स्पर्धेमध्ये एका मुखबधीर विद्यार्थ्यांनी सुद्धा सहभाग घेतलेला आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी सुरेख पद्धतीने त्यांनी रांगोळी काढलेली आहे आणि काहीतरी मेसेज देण्याचा प्रयत्न सुद्धा या ठिकाणी त्यांनी केलेला आहे. अतिशय सुरेख या मुखबधीर विद्यार्थ्यांनी काढलेले आहे. आपण त्यांच्या भाषेतून त्यांच्याकडून जाणून घ्या की या रांगोळीमधून काय दर्शवलेलं आहे.
काय अ बिग सॅल्यूट टू या ठिकाणी कोरोना व्हायरस. म्हणजेच आपण या ठिकाणी मी कॅमेरामॅनला या ठिकाणी सांगू इच्छितो की ही रांगोळी दाखवून दाखवावी दर्शकांना की a big salute to corona warriors. म्हणजे या ठिकाणी त्यांनी दर्शवलेलं आहे की पोलिसांची या ठिकाणी कॅप सुद्धा दिलेली आहे आणि डॉक्टरांचा स्टेथोस्कोप सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे आणि याच्या माध्यमातून तिरंगा राष्ट्रीय ध्वजाचं प्रमाण त्यांनी त्या ठिकाणी सादर केलेलं आहे की मूकबधीर विद्यार्थ्यांच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी मोठा आनंदाने या ठिकाणी त्यांनी आपली रांगोळी प्रगटली आहे, रेखाटलेली आहे.
या सर्व कोरोना योद्ध्यांना त्याने सॅल्यूट सुद्धा रांगोळीच्या माध्यमातून दिले आहे. त्याने आपल्या मूकबधीर भाषेत मनोगत व्यक्त केले. स्वच्छ परिसर अंतर्गत महिला युवतींनी सुद्धा सुंदर रांगोळी काढून स्वच्छ amravati सुंदर amravati उद्दिष्ट रांगोळी काढून स्पष्ट केली आहे. या स्पर्धेत कोरोना योद्धा कोरोनामध्ये सावध व्हावे, मास्क, सॅनिटायझर आदींची रांगोळी जास्तीत जास्त स्पर्धकांनी रेखाटली.
शिवानी राजेंद्र बाने, B S C final.
काय शिक्षण काय करता आपण? ठीक आहे. या रांगोळीमध्ये आपण अतिशय सुरेख रांगोळी काढलेली आहे. काय दर्शवलं आपण नागरिकांना?
यामध्ये की जे डॉक्टर्स आहेत ते आपल्यासाठी भरपूर म्हटलं म्हणजे हे घेत आहे, जसं की मेहनत घेत आहेत आणि त्यांनी म्हणजे कोरोना त्यांना भरपूर त्यां त्यांच्यावर पण येत आहे कोरोनाचं संकट, पण तरी ते आपल्यासाठी तिथे प्रयत्नशील राहत आहेत.
मेहनत घेत आहे. ठीक आहे. आणखी आपण काय दर्शकांना, नागरिकांना काय आपण या ठिकाणी माध्यमातून आपण कोरोनाच्या माध्यमातून काय मेसेज देता आपण या ठिकाणी?
यामध्ये की जसं आता डॉक्टर आपल्यासाठी एवढं काही करत आहेत, तर आपण पण त्यांना सपोर्टिंग म्हणून जसं की मास्क वगैरे लावायला पाहिजे, सॅनिटायझर यूज करायला पाहिजे. तशी तर आता वॅक्सिन आलीच आहे, पण तरी पण आपण केअर घेतली पाहिजे असं.
निकिता कथलकर आहे आणि मी स्वच्छता अभियानावर रांगोळी काढली आहे आणि यात मी असा मेसेज दिला आहे की आपला कचरा आपणच स्वच्छ करा. यामध्ये मेसेज मेसेज दिलेला आहे.
नाव विनीता स्वप्नील जोशी. ही जी मी रांगोळी काढलेली आहे याच्यामध्ये एक लहान मुलगी आहे जिचे आईवडील कोरोनामुळे जे ड्युटीवर होते आणि जे वारले आहेत त्याच्यामुळे. आणि ही मुलगी आता मागे जे आहेत ते सगळ्या देशांचे मी मास्क काढलेले आहेत मुलांच्या चेहऱ्यावर. ते हा संदेश देतात आहे की मास्क घाला आणि सर्व सर्वांचं जीवन व्यवस्थित ठेवा.
नाव सांगा आपलं.
प्रणिता आंबुलकर माझं नाव आहे. मी रांगोळी याच्याने दर्शवलेली आहे का जे परिस्थिती घडली होती, कोविड एकदमच लॉकडाऊन झाला आणि त्यामुळे जी परिस्थिती होती जे लोकांवर, ते मी स्टार्टिंगला घडवलेली आहे. आणि त्याच्यानंतर जे लोक आपले देशासाठी संरक्षण म्हणून उभं हे करतात, कार्य करतात, त्यांचे मी सगळ्यांचं हे दर्शवलेलं आहे.
या स्पर्धेची प्रवेश फी मोफत असून प्रथम पारितोषिक पाच हजार, द्वितीय तीन हजार, तृतीय दोन हजार, चतुर्थ एक हजार तर प्रोत्साहनपर पाचशे, तीनशे, दोनशे रुपये पारितोषिक देण्यात आले. या रांगोळी स्पर्धेचे आयोजन बसपा गटनेता चेतन पवार, मनपा स्वास्थ्य निरीक्षक शैलेश डोंगरे,
स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार एकवीस तसेच आमचे प्रभागाचे सन्माननीय नगरसेवक चेतन भाऊ पवार, गटनेता बसपा महानगरपालिका amravati यांचे संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी रांगोळी स्पर्धेचं भव्य आयोजन करण्यात आलेलं आहे. आजच्या या कार्यक्रमामध्ये या स्पर्धेमध्ये जवळपास एकशे दहा स्पर्धकांनी भाग घेतलेला आहे. या कार्यक्रमाचा उद्देश म्हणजे जे स्वच्छ सर्वेक्षण आहे आणि स्वच्छता वगैरे आहे त्यामध्ये नागरिकांचं पण सहकार्य तेवढंच महत्त्वाचं आहे जेवढं काम सफाई कर्मचारी वगैरे करतात. आज या ठिकाणी स्पर्धा घेण्यात येत आहे. याचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम संध्याकाळी पाच वाजता या ठिकाणी होणार आहे. धन्यवाद.
स्वास्थ्य निरीक्षक अनुपकांत पाटणे, स्वास्थ्य निरीक्षक सुनील चौरपगार यांनी केले. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.